नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण 1 किलो उडदाचे पापड बनवतोय, नेहमीच्या पापडांपेक्षा अगदी वेगळ्या चवीमध्ये. म्हणजेच ह्या पापडसाठी आपण आज मिरची आणि लसूण वापरणार आहेत. ह्या रेसिपीमध्ये पीठ तयार करण्यापासून तर पापड भाजेपर्यंत सर्व डिटेल्स दिलेले आहेत. त्यातल्या त्यात बऱ्याचदा पापड भाजल्यानंतर लाल होतो, तो होऊ नये म्हणून काय करावं हे सुद्धा या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर लगेच सुरुवात करूया. इथं मी 1 किलो उडदाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे डाळीचं पीठ कसं बनवायचं आहे या आधीच्या रेसिपीमध्ये म्हणजेच मसाला पापड बनवतात त्यात सांगितलेलं आहे, तर तीही रेसिपी नक्कीच बघा. आता या 1 किलो पिठासाठी मी 30 ग्रॅम पापडखार टाकून घेते आहे. 1 किलोसाठी 30 ग्रॅम हा पापडखार परफेक्ट आहे. त्याचबरोबर इथं 20 ग्रॅम मीठ टाकून घेते आहे आणि 1 चमचा हिंग टाकून घेते आहे. त्याचबरोबर इथं मी हा मसाला कसा बनवलेला आहे ते सांगते. तर यासाठी मी अशा 20 ते 25 छोट्या मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जाडसर अशा या 5 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या मी अशा जाडसर कापून घेते, म्हणजे ह्या आपल्याला कुटताना इझी होईल. तर इथं मी छोटासा असा खलबत्ता घेतलेला आहे, त्यात आता हे लसूण वाटून घेते. अगदी बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे. बघू शकता तिथं हलकंसं जाडसर आहे हे. तर आता आपण मिरच्याही वाटून घेऊया. तुम्ही हवं असल्यास मिक्सरमधून काढू शकतात, पण खूप बारीक नाही काढायचे, असं जाडसर असायला हवं मिरचीची पेस्ट आणि लसणाची पेस्ट. इथं आपले हे दोघी पेस्ट तयार करून झाल्यानंतर हे पिठावर टाकायचं आहे आणि ही पेस्ट पिठाला सगळीकडे लागेल अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला कोरडं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे मिरची आणि लसूणचं व्यवस्थित फ्लेवर लागेल. आता परातीतलं मी अर्धं पीठ एका कढईत काढून घेतलेलं आहे, कारण की परात छोटी असल्यामुळे भिजायला जागा पुरणार नाही, त्यासाठी आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला अगदी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घेते आहे. हलकंसं भिजून झाल्यानंतर याला थोडंसं तेलाने कोट करून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक ही जास्त कडक होणार नाही त्यासाठी. तर हे बघा, इथं अशा प्रकारे आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. तर बाकीचंही पीठ मी पटकन भिजून घेते. तर अशा प्रकारे हे सर्व गोळे भिजून झालेले आहेत. तर साधारण 4 हे गोळे बनून तयार झालेत आणि बघू शकतात अगदी कडक आहेत. आता यांना एका कॅरीबॅगमध्ये साधारण अर्धा तास आपण मुरू देण्यासाठी ठेवून घेऊया, म्हणजे व्यवस्थित मुरतील हे.
तर हे पॅक करून घेते आणि झाकण झाकून यांना ठेवून घेते. तर अर्ध्या तासानंतर बघूया की पीठ आपलं थोडं सैलसर झालं आहे का. तर इथं थोडं पीठ सैलसर झालेलं आहे. तर आता परातीला तेल लावून आपल्याला हे अशा प्रकारे कुटून घ्यायचं आहे. ही पद्धत केल्यामुळे पापड अगदी मऊ बनून तयार होतात. जितकं पीठ हे आपण कुटून मऊ बनवू तितकं पापड पांढरं शुभ्र येईल. इथं माझ्या मुलीसुद्धा आजीला मदत करताय, कारण की सुट्टी सुरू झालेली आहे आणि करमत नाही म्हणून मुलींनासुद्धा कामाला लावलेलं आहे मी. तर बघू शकतात हे पीठ कुटून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ओढून घ्यायचं आहे. जितकं लांब हे पीठ ओढलं जाईल तितका पापड आपला पांढरं शुभ्र येईल. तर तुम्ही बघू शकतात इथं पिठाचा रंग बदललेला आहे. पिवळ्यावरून डायरेक्ट पांढरं शुभ्र असं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर इथं माझे हे सर्व गोळे अशा प्रकारे ओढून झाल्यानंतर यांना पुन्हा कॅरीबॅगमध्ये आपण झाकून घेऊया, म्हणजे एक मस्त असं बाइंडिंग येईल. तर पुन्हा हे पीठ लाट्या बनवण्याआधी एकदा ओढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हा रोल बनवून घ्यायचा आहे. मसाला पापड बनवताना सुद्धा मी या छोट्या छोट्या गोष्टी रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. तर आता आपण याच्या लाट्या बनवायला सुरुवात करूया. तर एका धाग्याच्या साहाय्याने आपण हे एकसारख्या लाट्या बनवून घेतोय. तर बघा इथं या सर्व लाट्या बनवून झाल्यानंतर यांना पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे या चिटकत नाही. इथं हे तेल लावून झाल्यानंतर यांना पुन्हा कॅरी बॅगमध्ये ठेवून घेते आहे, कारण की वातावरण गरम असल्यामुळे या लगेच कडक होतात. तर इथं माझी मोठी मुलगी मस्त या छोट्या छोट्या लाट्या आजीला फोडून देते. तर तिने थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे लाटीला आणि मस्त अशा पुरी एवढ्या लाट्या फोडून ती आजीला ह्या लाट्या देते, म्हणजे आजी मस्त मोठे मोठे पापड बनवतील त्यासाठी. तर अगदी मऊ पीठ झाल्यामुळे हे अगदी मस्त असं पापड बनवून तयार होतोय, मस्त असं ट्रान्सपरंट दिसतोय. तर परफेक्ट इथं आपला हा लसूण मिरचीचा पापड बनवून तयार झालेला आहे, अजिबात फाटलेला नाहीये. अगदी मस्त मिरची दिसते ह्या पापडमध्ये आणि ह्या पापडांना जास्त वाढवण्याची गरज भासत नाही. तर इथं हे सर्व पापड बनवून तयार झालेले आहेत. तर मी घरातच हे पापड वाळून घेणार आहे फॅनखाली. अर्धा ते पाऊण तासात हे फॅनखाली मस्त वाळून तयार होतात. तर थोड्या वेळाने बघू शकतात हे पापड मस्त वाळून तयार झालेले आहेत. तर आता आपण यांना गोळा करून घेऊया. अगदी एकसारखे गोल गरगरीत हे पापड बनवून तयार झालेले आहेत आणि तितकेच पांढरे शुभ्र सुद्धा दिसत आहेत. यावर मिरचीची जी पेस्ट आहे ती सुद्धा छान दिसते आहे.
तर बघा इथं मस्त असे हे आपले पांढरे शुभ्र मिरची लसणाचे पापड बनवून तयार आहेत. तर इथं मी तुम्हाला एक पापड हा भाजून दाखवते. तर बघा अगदी इझिली हा पापड भाजला जातोय. आज आपण हा पापड तळणार नाहीयेत. तर भाजल्यावर सुद्धा हा पापड अजिबात लाल झालेला नाहीये, म्हणजे अगदी परफेक्ट आपलं हे मेजरमेंट ह्या पापडसाठी वापरलेलं आहे. तर बघा मस्त असे बबल आलेले आहेत आणि अगदी सुंदर असा हा आपला उडदाचा पापड बनून तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.